नमस्कार, Achiever Medical Counselling Centre तुमचं स्वागत आहे. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये त्या ठिकाणी आपला नीटचा रिझल्ट त्या ठिकाणी 2025चा लागू शकतो आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या आणि पालकांची अशी विचारणा होती की आमचा किती रँक आला म्हणजे आम्हाला त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट कॉलेज किंवा प्रायव्हेट MBBSचं कॉलेज त्या ठिकाणी भेटेल. तर त्या अनुषंगानं आपण हा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवत आहोत. त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपले जे काही रजिस्ट्रेशन आहे काउन्सिलिंगसाठीचे ते स्टार्ट झालेले आहे. ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायची असेल त्या विद्यार्थ्यांसाठी फुल टाईम काउन्सिलिंगसाठी 5000 फीस आहे. ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन मात्र स्वतः करायचं, बाकीची प्रोसेस आमच्याकडून करून घ्यायची असेल तर 3000 फीस ठेवण्यात आलेली आहे. आणि ज्याही विद्यार्थ्यांना सर्व फॉर्म, प्रेफरन्स फॉर्म आणि रजिस्ट्रेशन स्वतः करायचं असेल आणि फक्त गायडन्स पाहिजे असेल तर त्यासाठी 2000 एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे. आणि पेड काउन्सिलिंग व्हॉट्सअप ग्रुपसाठीची 1000 एवढी फीस या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे, जी की खूपच कमी आहे. प्रेफरन्स लिस्टची जी काही फीस आहे ती त्या ठिकाणी 1000 एवढी ठेवण्यात आलेली आहे. याच्यानंतर आपण जो काही रँक आहे तो बघणार आहोत. तर 2024मध्ये त्या ठिकाणी लास्ट राऊंड चे जे काही कॅटेगरी वाईज स्टुडंट आहे किती ऑल इंडिया रँकवर त्या ठिकाणी ॲडमिट झाले होते, किती ऑल इंडिया रँकवर त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शेवटच्या राऊंडला कॉलेज भेटलं होतं, ती रँक आपण फर्स्ट या ठिकाणी बघणार आहोत. तर ओपन कॅटेगरीचे जे काही स्टुडंट आहे, ओपन कॅटेगरीचा जो काही स्टुडंट आहे 2024मध्ये 81,118 या ऑल इंडिया रँकवर शेवटच्या राऊंडला 2024मध्ये लागला होता. आणि ज्याही विद्यार्थ्यांची ऑल इंडिया रँक 2025मध्ये 81,118 यापेक्षा कमी येईल, म्हणजे जवळपास 80,000 एवढी ज्या विद्यार्थ्याची त्या ठिकाणी रँक येणार आहे तो विद्यार्थी त्या ठिकाणी सेफ झोनमध्ये असेल semi government MBBS कॉलेजसाठी महाराष्ट्राच्या ॲडमिशन प्रोसेससाठी. ओके, त्याच्यानंतर EWS, तर महाराष्ट्रामध्ये EWSचे जे काही कॅटेगरी बेनिफिट आहे ते त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भेटतात, परंतु EWS कॅटेगरीसाठी महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला किंवा प्रायव्हेट कॉलेजला त्या ठिकाणी <clears throat> कसल्याही प्रकारचं रिझर्वेशन नसतं. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे OBC category. 2024मध्ये OBC कॅटेगरीचा जो काही लास्ट स्टुडंट आहे हा 81,300 या ऑल इंडिया रँकवर लागलेला होता आणि 2025मध्ये ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा 80,000पेक्षा कमी येईल तो विद्यार्थी त्या ठिकाणी semi government MBBS कॉलेजला महाराष्ट्रामध्ये 2025साठी लागू शकतो. त्याच्यानंतर SEBC category, SEBC कॅटेगरीचा 2024मध्ये लास्ट स्टुडंट जो आहे हा 81,126 या ऑल इंडिया रँकवर त्या ठिकाणी लागलेला होता. आणि 2025मध्ये ज्या SEBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांची जी काही ऑल इंडिया रँक आहे ही 80,000पेक्षा त्या ठिकाणी कमी येईल, त्या विद्यार्थ्याचं MBBSचं सेमी गव्हर्नमेंटचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकतं. त्याच्यानंतर व्हीजे कॅटेगरी, व्हीजे कॅटेगरीचा 2024मध्ये जो लास्ट स्टुडंट आहे हा 1,02,956 या ऑल इंडिया रँकवर लागलेला होता. आणि 2025मध्ये ज्या विद्यार्थ्याची 1 लाखापेक्षा कमी त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक येईल त्या विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी प्रायव्हेट MBBSचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं 2025मध्ये. त्याच्यानंतर NTP कॅटेगरीचा 2024मध्ये लास्ट स्टुडंट जो आहे हा 1,26,257 या ऑल इंडिया रँकवर त्या ठिकाणी लागलेला होता. आणि ज्या विद्यार्थ्याची 1,25,000पेक्षा कमी त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक 2025मध्ये येईल ते विद्यार्थी त्या ठिकाणी प्रायव्हेट MBBS कॉलेजला 2025मध्ये महाराष्ट्राच्या ॲडमिशन प्रोसेसमधून त्याला त्या ठिकाणी ॲडमिशन भेटू शकतं. त्याच्यानंतर NTC category, NTC कॅटेगरीचा जो काही लास्ट स्टुडंट आहे 2024मध्ये हा 80,249 या ऑल इंडिया रँकवर लागलेला होता. आणि ज्या विद्यार्थ्याची 80,000पेक्षा कमी रँक येईल ते NTC कॅटेगरीचे विद्यार्थी त्या ठिकाणी MBBSला लागू शकतात. त्याच्यानंतर NTD category, NTD कॅटेगरीचा 2024मध्ये लास्ट जो काही विद्यार्थी आहे, शेवटचा विद्यार्थी हा 79,233 या ऑल इंडिया रँकवर त्या ठिकाणी लागलेला होता. आणि ज्याही विद्यार्थ्याची 80,000पेक्षा कमी त्या ठिकाणी 2025मध्ये NTD कॅटेगरीचा रँक असेल तो विद्यार्थी MBBSला त्या ठिकाणी यावर्षी लागू शकतो प्रायव्हेट MBBS कॉलेजमध्ये, सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजमध्ये. त्याच्यानंतर SC category, SC कॅटेगरीचा जो काही लास्ट स्टुडंट आहे 2024मध्ये हा 1,63,184 या ऑल इंडिया रँकवर लागलेला होता. आणि 2025मध्ये ज्या SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्याची 1,50,000 किंवा 55,000पेक्षा कमी रँक येईल त्या विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी प्रायव्हेट MBBS कॉलेजचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. त्याच्यानंतर ST कॅटेगरीचा जो काही लास्ट स्टुडंट आहे 2024मध्ये हा 3,79,371 या ऑल इंडिया रँकवर त्या ठिकाणी लागलेला होता. आणि ज्याही ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्याची त्या ठिकाणी 3,75,000पेक्षा कमी रँक येईल त्या विद्यार्थ्याचं MBBSचं स्वप्न 2025मध्ये पूर्ण होऊ शकतं. तर ही जी काही रँक आहे महाराष्ट्र राज्यामध्ये 2024मध्ये 2024च्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये लास्ट शेवटचा जो काही राऊंड आहे, लास्ट राऊंड आहे, लास्ट राऊंडमध्ये जो काही कॅटेगरीचा जो काही विद्यार्थी आहे त्याची ऑल इंडिया रँक किती होती ती रँक आपण या ठिकाणी बघितलेली आहे. आणि या रँकपेक्षा जर तुमची कमी रँक येत असेल तर त्या ठिकाणी नक्कीच तुम्हाला यावर्षी 2025मध्ये MBBS semi government college भेटू शकतं. जर तुमची रँक या ठिकाणी आपण जी काही 2024ची रँक सांगितलेली आहे यापेक्षा जर थोडीफार कमी येत असेल तर 100% त्या ठिकाणी तुम्हाला यावर्षी कॉलेज भेटू शकतं, ते पण प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज. ओके, तर जी काही safe expected All India rank आहे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजसाठी महाराष्ट्राच्या ॲडमिशन प्रोसेससाठीची, ही आपण त्या ठिकाणी सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. त्याच्यानंतर व्हॉट्सॲप कम्युनिटी ग्रुपची जी काही लिंक आहे ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना आमचा ग्रुप जॉईन करायचा असेल त्या ठिकाणी ते करू शकता. आणि व्हॉट्सॲप कम्युनिटी ग्रुप जो आहे या ग्रुपमध्ये इतरांचे नंबर त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही आणि इतर मुलांना मुलींनासुद्धा तुमचा नंबर त्या ठिकाणी दिसणार नाही, फक्त ग्रुप ॲडमिनचाच नंबर दिसतो. त्यामुळं त्या ठिकाणी व्हॉट्सॲप कम्युनिटी ग्रुपवर नंबरची त्या ठिकाणी प्रायव्हसी असते, याची त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.